Hello my friends, welcome to my channel Swapna's food corner. उन्हाळ्याचे दिवस आहेत, चिक्कूचा ज्यूस किंवा मिल्कशेक तर तुम्ही नेहमी करतच असाल. आज आपण चिक्कूचा आईस्क्रीम करायचा आहे, तेही घरातल्या साहित्यांमध्ये आणि कमीत कमी साहित्यात. तर इथं एक दहा बारा चिक्कू घेतलेत मी, एक वाटी साखर घेतली आहे. चिक्कू गोड कमी जास्त प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकताय. त्याचबरोबर मिल्क पावडर घेतले दोन मोठे चमचे आणि एक पाव एक चमचा कस्टर्ड पावडर घेतली आहे. कोणताही फ्लेवर घ्या आवडीचा, मी इथं चिक्कूचा फ्लेवर घेतला आहे. आणि हे ऑप्शनल आहे बरं का, असेल तर घ्या, नाहीतर स्किप करू शकताय. आणि फक्त साखर आणि चिक्कू यांचं तुम्ही मिक्सरमध्ये एक मिश्रण तयार करू शकताय. तर आता मी एक मिक्सरचा जार घेते, ज्यूसचा जार घेतला तर बेटरच आहे. तर आता आपण हे सगळं यात घालू आणि एकदम छान, आणि हां सालीसकट आहे, साल तुम्हाला काढायची असेल तर काढू शकता, पण सालीसकट घातल्यानंतर त्याचा एक टेक्स्चर कसा रवाळ असा येतो, म्हणून मी इथं सालीसकट हे चिकू घेतले, बिया काढले, आतील जो पांढरी एक लाईन असते मध्यभागी ती पण काढायची, नाहीतर त्यामुळं कसं असं एक चिकटपणा ओठांना चिटकतं, तर ते चिटकणार नाही. आता आपण याचं एक फाईन अशी पेस्ट करून घेऊ. याचसोबत आपण साखरही बारीक करून घ्यायची. ही चिक्कूची छान पेस्ट तयार आहे, एकदम फाईन आपण केलेली आहे. आता यात आपण काय करू, आणखीन एकदा एक मिनिटभरासाठी फिरून घ्यायचं मिल्क पावडर आणि हे आपलं कस्टर्ड पावडर. असेल तर घालू शकताय, नसेल तर स्किप करा. तर आता हे मिल्क पावडर, कस्टर्ड पावडर आणि साखर आणि चिकूची पेस्ट तयार आहे. आता एक बाउल घ्यायचा, कोणतंही भांडं घेतलं तरी चालेल, आणि त्यात हे सगळं ट्रान्सफर करायचं. तर आता ही चिक्कूची पेस्ट मी ट्रान्सफर करून घेतली, थोडंसं टॅप करूया. आणि आता काय करायचं, ट्रान्सपरंट असेल तरी पण तुम्ही लावू शकताय. माझ्याकडे हे ॲल्युमिनियम फॉईल आहे, मी हे फॉईल वापरते.
आणि छान मस्त असं पॅक करायचं आणि फ्रीजरमध्ये एक तीन तासासाठी हे ठेवायचं आणि पुन्हा एकदा ह्याची आपण एक प्रोसेस करणार आहोत. तर आता फ्रीजरमध्ये ठेवून घेऊ. आता हे तीन तासांसाठी ठेवूया आणि त्याच्यानंतर आपण पुढची प्रोसेस करू. एक तीन ते चार तासाच्या नंतर आपण हे चिक्कूचं जे मस्तच चिक्कू आइस्क्रीम जे सेट व्हायला ठेवलं होतं ते सेमी सेट झालेलं आहे. तर आता हे पूर्ण आपल्याला मिक्सरमध्ये पुन्हा एकदा फिरवायचं आहे. हे एक मिनिट मी बाजूला करते. त्याआधी इथं क्रीम आहे घरची दुधावरची साय. तर ही साय तुम्हाला जर रेडीमेड क्रीम घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकताय. तर ही मिक्सरमध्ये घालायची. तर आता हे छान फाईन असं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. तर ही आपली घरच्या दुधावरची साय ह्याचा आपण क्रीम तयार करून घेतली. आता त्यातच आपण चिकूचं जे आईस्क्रीम तयार केलं होतं ते आपण यात मिक्सरच्या जारमध्ये घालायचं आणि एक अर्ध्या मिनिटासाठी मिक्सरला फिरून घ्यायचं. हे असं केल्यामुळं काय होईल माहिती आहे का, इतकं छान रवाळ असं ह्याचं टेक्स्चर येईल आणि विकतचं आईस्क्रीम जसं असतं ना त्याप्रमाणे हे छान सेट पण होईल. तर आता ही क्रीम आणि हे चिकूचं आईस्क्रीम आपण एक अर्धा मिनिटासाठी फिरून घेऊया. तर आता आपण ही क्रीम आणि चिक्कूचं आईस्क्रीम हे सगळं छान मिक्सरला अर्धा मिनिटभर फिरून घेतलेलं आहे. आता आपण ज्या भांड्यात आधी सेट करायला ठेवलं होतं त्याच भांड्यात पुन्हा एकदा ट्रान्सफर करतोय आणि हे एक दिवस म्हणजे जवळजवळ दहा ते बारा तास आपण फ्रीजरला ठेवणार आहोत. तर आता हे आपण ट्रान्सफर करून घेतलेलं आहे, थोडंसं टॅप करून घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा आपण फॉईल, ॲल्युमिनियम फॉईल किंवा तुमच्याकडे ट्रान्सफर पेपर असेल किंवा बटर पेपर जरी असलं तरी तुम्ही हे झाकू शकताय.
आणि छान दहा बारा तासांसाठी डीप फ्रीजमध्ये आपण ह्याला आईस्क्रीम सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर फ्रीजमधून आपण हे दहा बारा तासानंतर आईस्क्रीम काढतोय. तुम्ही बघू शकताय टेक्स्चर एकदम मस्त रवाळ असा आलेला आहे. तर घरच्या घरी आपलं हे चिकूचं आईस्क्रीम तयार आहे. कमी साहित्यात कमी वेळात. वेळ फक्त सेटिंगसाठी आपल्याला लागलेला आहे, पण झटपट असं हे आईस्क्रीम तयार होतं. तयार आहे आपलं चिक्कू आइस्क्रीम. नक्की करून बघा आणि मुलांनाही द्या, मुलांनाही खूप आवडेल. बाकीच्या बाहेरच्या जे प्रिझर्वेटिव्ह पावडरी वगैरे असतात त्यांच्या बेसपेक्षा हा घरच्या घरी कधीही उत्तमच आहे. नक्की करून बघा. Like, share, subscribe. Thank you.